नमस्कार मित्रांनो, तर lakhat ek aamcha dada या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे की सूर्या तेजूला घरी घालून आपल्या घरी येतो. घरी आल्यानंतर बघतो तर सगळ्या बहिणी भिंतीला डोकं ठेवून शांतपणे अक्काच्या विचारात बुडालेले असतात. सूर्यासुद्धा तिथे जातो आणि एका भिंतीला डोकं ठेवून आपला तेजूविषयी विचार करत बसतो. हे सगळं तुळजा तिच्या डोळ्यांनी बघत असते. इकडे तेजू शांतपणे बसलेली असतात तेव्हा ती शत्रूच्या आया येतात आणि त्यांना सांगतात की अगं तेजू, आम्हाला माहीत आहे आमचा मुलगा कसा आहे, म्हणून आम्ही तुला लग्न करू नको म्हणून सांगत होतो, पण आता ब झालेलं बदलता येणार नाही. तू नवीन नवरी आहेस, तू आता मागच्या सगळ्या गोष्टी पुसून टाक आणि एका वेगळ्या नजरेनं सगळीकडे बघून घे आणि आता सगळं नव्यानं सुरुवात कर. तेजू आपली शांतपणे बसलेली असते. तिच्या आयांना तिच्या मनातली घालमेल कळते म्हणून त्या म्हणतात की तेजू, आता तू नवी नवरी आहेस ना, तर तुझ्या येण्याने काही गोष्टी बदलतील सुद्धा. चल आता नवीन नवरी आहेस, नव्यान सुनेने एखादा पूर्ण घर बघून घे असं म्हणून तिला ते घर दाखवायला आणतात. घराच्या भिंतींवर तिच्या हाताचे छाप उमटवायसाठी पूर्ण तयारी केलेली असते. जेव्हा ती हात छाप हाताचा छाप उठवते तेव्हा तिथे शत्रू येतो आणि तिचा हात हात मागे खेचून घेतो आणि म्हणतो की झाली झाली रंगरंगोटी करून, आता चला कामाला लागा, नवीन नवरी आहेस ना. तेव्हा तिच्या आया म्हणतात की अरे शत्रू, हे काय बोलतोयस तू, तू आता काय बोललास? शत्रू म्हणतो की का काय बोललो काय, आता मला माझ्या बायकोच्या हातचा चहा पाहिजे. मग तेजू बनवू देऊ शकत नाही, लग्न केले ना का दुसऱ्यांनी सोडून दिलेल्या बायकोचा बघायला नको, नाहीतर आमचा घाटाच होईल. तेव्हा तिच्या आयासुद्धा म्हणत असतात की शत्रू नवीन नवरी असं नको करू. डॅडी तेवढ्या तिथे येतात तेव्हा त्यांच्या बायका म्हणतात की डॅडी, शत्रूला समजावा, आपल्या घरातली रीत आहे की जोपर्यंत नवरीच्या हातावरची मेहंदी उठत नाही तोपर्यंत ती काहीही काम करत नाही, कारण हाताची बांगडी वगैरे फुटली तर आपल्या घरात अपशकून मानला जातो. डॅडी म्हणतात की हो, ते सगळंसुद्धा खरंच आहे, पण आता शत्रुरावांचीच इच्छा असेल तर नवरा बायकोमध्ये आपल्याला कशाला पडायला हवं. जर तेजूच्या मनात असेल शत्रूला चहा करून पाजायचा तर आपली काही हरकत नको. तेजू हे सगळं ऐकून म्हणते की राहू द्या आई साहेब, आत्या मी करते चहा. शत्रू तिच्याकडे बघत राहतो. तेजू आतमध्ये चहा करायला निघून जाते. इकडे सूर्या शांतपणे बसलेला असतो. तुळजा सगळ्यांना उठवते आणि फ्रेश व्हा असं म्हणते, सगळ्यांसाठी मी चहा करते, आता आपल्याला खुश राहायला हवं म्हणून ती सगळ्यांना उठवून आपापल्या रूममध्ये फ्रेश व्हायला पाठवते आणि ती चहा करायला जाते. ती सूर्याशी बोलते की आपल्या तेजूचं चांगलंच झालं ना, तुला असं वाटतं ना, भले माझा डॅडींवर विश्वास नाही आहे पण तुझा तर आहे ना. सूर्या म्हणतो की हो, माझा माझ्या देवावर पूर्ण विश्वास आहे आणि तू विचार करते तसं काहीसुद्धा होणार नाही आहे. तेव्हा सु तुळजाला खूप राग येतो. ती म्हणते की आता तुला तुझ्या देवाची खरी परिस्थिती सांगायलाच हवी, त्यांच्याकडे जी सगळी संपत्ती आहे ती तुझीच आहे, याचा आता तुला सांगितलंच पाहिजे आणि ते मी लवकरात लवकर सांगणार असं तुळजा मनाशी ठरवते. इकडे तेजू चहा करत असते तेव्हा शत्रू किचनमध्ये येतो आणि मागणं तिला मिठी मारतो. हे बघितल्यानंतर तेजू खूप घाबरते आणि म्हणते की हे काय करताय, सरका तिकडे.
तेव्हा शत्रू म्हणतो की का, आता तर मी तुला परमनंट हात लावू शकतो, आता तर तू माझी बायको बायको आहेस, मला लायसन्स मिळालंय तुला हात लावायचं, तुला विचारायची गरज नाही आहे. तेजू म्हणते की तुम्हाला चहा होत हवा होता ना, देते मी बनवून. तेव्हा शत्रू म्हणतो की हो, चहा तर मी पिणारच ग, पण आता तू सुद्धा माझीच आहेस, त्यामुळे तुला माझ्याशिवाय पर्याय नाही आहे हे विसरू नकोस. तिकडे चहा उकळतो. शत्रू तिच्या जवळ जात असतानाच तिचं चहाकडे लक्ष जातं, तर चहा उतू चाललेला असतो म्हणून ती शत्रूला बाजूला ढकलते, पटकन चहा कपात गाळते, त्याच्या हातात देते आणि तिथून निघून जाते. शत्रू चहा पीत म्हणतो की हो, चहा गोडच आहे, हॉट तर आहेच, पण आता गोड बनवायची वेळ आली असं तो पूर्ण नीच नीच एक्सप्रेशनमध्ये बोलत असतो. इकडे सूर्या भिंतीला खिळे ठोकत असतो. हे बघून तुळजा म्हणते की सूर्या काय करतोयस तू? तेव्हा सूर्याने डॅडींचा फोटो बनवून घरात लावायचा ठरवलेला असतो. तेव्हा तो फोटो तुळजाला दाखवतो आणि म्हणतो की आजपासून माझ्या घरात माझ्या देवाचा फोटो लागणार, या देवामुळे माझ्या बहिणीचं खूप चांगलं झालेलं आहे. तेव्हा तुळजा मनातच म्हणते की आता ह्या देवाकडे संपत्ती असलेली सुद्धा तुझीच आहे हे तुला सांगायची वेळ आलेली आहे. तेव्हा ती म्हणते की हो, त्याच देवाबद्दल मला सूर्या तुला काही गोष्टी सांगायच्या आहेत. तेवढ्यात राजू ते राजू आणि धनू दादाला आवाज देतात. तेव्हा सूर्या म्हणतो की थांब ना, मी आलो लगेच, म्हणून तो निघून जातो. तेवढ्यात सूर्याला तिचीच एक शॅडो आरशात दिसते. ती म्हणते की तुळजा काय करतेस तू, कशाला सांगतेस सूर्याला? आता तू सांगून घरातलं वातावरण बिघडवणार आहेस का? आधीच सूर्या किती मोठ्या धक्क्यातून बाहेर आलाय, अजून एक धक्का देऊन घरातलं वातावरण कशाला बिघडवतीये आणि तू सांगून त्याचा विश्वास बसणार आहे का? तेव्हा तुळजा म्हणते की हो, मी काय करते हे, सूर्य आत्ताच एका धक्क्यातून बाहेर आलाय, त्याला मी सांगू शकत नाही, मी नंतर सांगेन असं म्हणून ती विचार बदलते आणि बाहेर जाते. बाहेर जाऊन बसते. इकडे तेजू आपल्या रूममध्ये एकटीच बसलेली असते. आया तिला चल जेवायला म्हणून बोलवायला आलेले असतात. तेजू म्हणते की नाही, मला भूक नाही आहे, हवं तर मी तुम्हाला वाढते, चला. त्यांच्या आया म्हणतात की काय गं, आम्ही तुझ्या सासू आहोत म्हणून काय तुला लगेच कामाला लावणार काय? तुझ्या नवऱ्याने तुला चहा बनवायला लावला म्हणजे आम्ही तुला लगेच कामात गुंतवणार नाही आहे, आम्ही एवढंही वाईट नाही आहे, तुझं ताट केलंय, जेवायला चल. हे म्हणून तेजू म्हणते की नाही, खरंच भूक नाही आहे. म्हणून त्या आया सासूचा हक्क बजावत म्हणतात की आम्ही तुझ्या सासू आहे, आमचं बोलणं तुला ऐकावंच लागणार, तुला जेवायला यायचं आहे की नाही? तेजू हसते आणि ठीक आहे म्हणून बाहेर यायला लागते. बाहेर शत्रू जेवायला बसलेले असतात. डॅडी येऊन बघतात की शत्रूच्या बाजूला अजून एक ताट आहे, म्हणून ते शत्रूला म्हणतात की काय ते कोणाचं? तेव्हा शत्रू म्हणतात की तिचं ताट आहे. डॅडी म्हणतात की आपल्या घरातले नियम विसरलात का? बायकोला बायकोची जागा दाखवायची असते, तुम्ही आता तुला बाजूला बसवणार का? माहीत आहे बायकोला मिठीत घ्यायची असते, पण वेळ आली की तिला डोक्यावरून खालीसुद्धा उतरवायची असते.
शत्रू हसतो, म्हणतो की माहिती आहे मला डॅडी काय करायचं. तेवढ्यात आया तेजूला घेऊन बाहेर येतात. तेजू बसणारच असते की इतक्यात शत्रू म्हणतो की काय, कुठे बसताय, आपल्या घरातली पद्धत विसरलात का? आपल्या घरातले आधी पुरुष बसतात आणि मग स्त्रिया बसतात, तुम्ही हे लगेच कसं विसरला? आया म्हणतात की अरे शत्रू, ही नव्या जमान्याची मुलगी आहे. तेव्हा शत्रू म्हणतो की हो, तुमच्या लग्नाला किती वर्ष झाली, डॅडींसोबत किती वेळा जेवायला बसलात? त्या म्हणतात की अरे शत्रू असं काय करतोय, नवीन नवरी येते. शत्रू म्हणतो की नवीन नवरी असली तरी ती तिच्या घरी, काहीही झालं तरी आपल्या घरातल्या नियम आणि प्रथा बदलायच्या नाहीत. तेव्हा त्या म्हणतात की अरे असं काय करतोय? तेजू स्वतःच म्हणते की राहू दे आत्या, मी तुमच्यासोबत जेवायला बसते. शत्रू म्हणते की आत्या आत्या नाही, सासूबाई म्हणायची, जुनी नाती तिकडंच ठेवून यायची, आता तिथं नवी नाती बनवायची. श हे सगळं तेजू खाली मान घालून ऐकत बसलेले असते. तिला शत्रूचं काहीच पटत नसतं. इकडे सूर्याचं आपल्या बहिणीचं चांगलं झालं हे सांगायला तो त्या आईला ज्या झाडाशी बोलत असतो त्या झाडाशी जाऊन सांगतो की बघितलं, जरी तू वाईट असलीस तरी जग पूर्ण वाईट नाही आहे, देव अजून माझ्या पाठीशी आहे, तू सोडून गेली म्हणून काय झालं, माझ्या बहिणीचं सुद्धा सगळं चांगलंच झालं, माझ्या देवाच्या घरी गेली होती, आता मला कसलीच काळजी नाही, आणि कुठे आहेस ग तू, असं म्हणतो. तेवढ्यात सूर्याची आई दाखवतात, ती जेलमध्ये सूर्याचा फोटो बघत बसलेली असते. तिला सूर्याची आठवण येत असते. सूर्या स्वतःहून सगळं तिथं मन मोकळं करतो आणि घरी जातो. इकडे तुळजाने सगळ्यांसाठी छान जेवण बनवलेलं असतं. राजूच्या फेवरेट कुरवड्यासुद्धा तळलेल्या असतात. कोणी जेवायला इच्छाच नसते, म्हणून तुळजा सूर्याला खुणवते. तुळजा म्हणते की बरं ठीक आहे, नाही जेवायचं तर आपण मात ठेवूया असं म्हटल्यानंतर धनू नाही नाही आपण जेवूया असं म्हणते. सगळ्या बहिणी जेवतात. सगळ्या बहिणींची सूर्या समजूत काढतो. सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर त्या बसतात. सूर्या एकटाच बसलेला असतो. तेव्हा तिथे बहिणी येतात आणि म्हणतात की या तेजूला व्हिडिओ कॉल करूया का? तेव्हा सूर्या म्हणतो की नाही, खूप वेळ झाला, आत्ता व्हिडिओ कॉल नको, आत्ताच तिचं लग्न झाले. हे ऐकून त्या बहिणी चिडतात आणि म्हणतात की दादा काय म्हणाला होता तू, कधीही दीदीला आपल्याला फोन करायचा असेल तर परमिशनची काय गरज आहे? तुळजा येते आणि म्हणते की हो सूर्या अजून ते झोपले नसतील, आपण करू शकतो, आणि जोपर्यंत आपण फोन करत नाही आहे तोपर्यंत यासुद्धा ऐकणार नाही आहेत, ह्या रात्रभर झोपायच्या नाहीत, म्हणून सूर्या फोन करायला तयार होतो. इथेच lakhat ek aamcha dadaचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला.